shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण हा महिना चालू आहे आणि उद्या या श्रावणातील दुसरा सोमवार आहे. श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण हा दिवस भगवान भोलेनाथांना समर्पित आहे आणि आपण या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत सुद्धा करत असतो. या दिवशी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा केली जाते आणि त्यांना शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण केली जाते. दुसरा श्रावणी सोमवार आहेत, यामुळे या दिवसाची शिवामूठ जी आहे तर ती तीळ आहेत, तर आपल्याला तीळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या प्रकारची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते आणि ही शिवामूठ अर्पण केल्यानंतर ना याचे आपल्याला खूप चांगले फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. आता ही तीळ शिवामूठ आहे तर ही शिवामूठ अर्पण केल्याने आपले सर्व वाईट कर्म पाप जे आहे तर ती नष्ट होतात. भगवान महादेवाच्या कृपेने जीवनातील सर्व अडथळे हे दूर होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या दिवशी आपल्याला फक्त सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. हा जो दिवा आपल्याला लावायचा आहे हा सकाळीच आपण लावणार आहे. हा दिवा लावल्याने आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं तर बघा, हा जर दिवा आपण आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरावर म्हणजेच आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येत नाही. आपल्या कुटुंबामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. जर आपल्या घरामध्ये काही अडचणी असेल, काही नकारात्मकता असेल, पितृदोष, वास्तुदोष यासारख्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत कलह, भांडणं, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असेल, घरामध्ये आजारपण असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी करू शकता.
आता हा उपाय कोणी करायचा आहे तर आपल्या घरामध्ये जी स्त्री असते, जी लक्ष्मी असते, तर तिनाच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर या दिवशी घरातल्या स्त्रीला काही अडचण असेल, मासिक धर्म असेल तर अशा वेळी दुसऱ्या व्यक्तीने हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, परंतु तुमच्या घरामध्ये तेवढं पावित्र्य जे आहे तर ते असायला हवं, तरच हा जो उपाय आहे तर तो दुसरा व्यक्ती करू शकतो. जर घरामध्ये पावित्र्य नसेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. तर बघा, तुम्हाला हा उपाय सांगितल्याप्रमाणे सकाळी बारा वाजण्याच्या आतच करायचा आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, उठल्यानंतर स्नान करायचं आहे. सर्वप्रथम देवघरातल्या देवतांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतरच ज्या काही सेवा उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पाट लागणार आहे, एक पाट घ्यायचा आहे. तो पाट आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला मांडायचा आहे. त्या पाटावरती आपल्याला एक वस्त्र टाकायचं आहे. वस्त्र घेताना काळ्या रंगाचं घेऊ नका. तसेच या वस्त्राला म्हणजे या कापडाला कुठेही धागे घातलेले किंवा फाटलेला असं कापड तुम्हाला घ्यायचं नाही. त्या पाटावरती टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. जर हा दिवा तुम्हाला कणकेचा घेता आला तर आवर्जून घ्या, नाही शक्य झालं तर काहीच हरकत नाही. तुम्ही जी समई असते तर ती सुद्धा घेऊ शकतात किंवा मातीचा दिवा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा दिवा आपल्याला पंचमुखी लावायचा आहे, म्हणजे पाच मुखाचा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. जेव्हा आपण समई वापरतो तर त्या समईला पंचमुखी असते बघा, पाच मुखांची ती समई असते. अगदी त्याच प्रकारे आपल्याला हा पंचमुखी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. जर तुम्ही मातीचा दिवा घेतला तर त्यामध्ये तुम्हाला हा पंचमुखी दिवा लावायचा आहे आणि शक्य झाले तुम्ही हा उपाय करण्यासाठी कणकेचाच दिवा बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तुपाचा दिवा घरामध्ये लावल्याने माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि स्थिर सुद्धा राहते, म्हणून थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही फुटलेले तुटलेले हे तांदूळ असायला नको, असे तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि यानंतर ना त्यामध्ये थोडासा भस्म टाकायचा आहे. आता भस्म हा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो असं नाही. जेव्हा आपण घरामध्ये अगरबत्ती लावतो त्याची ती ऊत पडते तर त्याला बऱ्याच ठिकाणी भस्मसुद्धा म्हणतात, तर ती थोडीशी ऊत टाकायची आहे त्या तांदळावरती आणि एकवीस तांदूळ जे आहेत तर हे भस्म टाकून आपल्याला तिथे त्या पाटावरती टाकायचे आहेत आणि त्यावरती हा जो दिवा आहे तर हा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, त्या पाटावरती तांदळाची रास घालायची आहेत आणि त्या राशीवरती तुम्हाला शिवलिंग जे आहे तर ते ठेवायचं आहे. शिवलिंग ठेवण्याच्या अगोदर शिवलिंगावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि यानंतरच हे शिवलिंग जे आहे तर त्या तांदळाच्या राशीवरती आपल्याला ठेवायचं आहे.
यानंतर ना या शिवलिंगावरती आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकशे आठ तिळाचे दाणे घ्यायचे आहेत. पांढरे तीळ जे असतात तर ते तुम्ही घेऊ शकतात किंवा काळे तीळ घेतले तरी सुद्धा चालेल. आणि सोबतच तुम्हाला एकशे आठ बेलाची पानं घ्यायची आहेत. जर तुम्हाला एकशे आठ बेलाची पानं भेटली नाही तर तुम्ही एक बेलाचं पान घेतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर ना या सगळ्या वस्तू घेऊन तिथे पाटाजवळ आपल्याला बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. नाहीतर तुम्ही जी काही सेवा आणि उपाय करतायत त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही, ती सगळी सेवा धरणी मातेला समर्पित होते. म्हणून आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आणि हे एकशे आठ तीळ आणि एक बेलाचं पान तुम्ही घेत घेतलेलं असेल तर त्या सगळ्या वस्तू तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. स्त्रिया असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. जर तुम्ही एकशे आठ बेलाची पानं घेतलेली असेल आणि एकशे आठ तीळ घेतलेले असेल तर तुम्हाला एक बेलाचं पान आणि एक तीळ हातात घ्यायचा, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं. पुन्हा दुसरा तीळ घ्यायचा, एक बेलपत्र घ्यायचा आणि सांगितल्याप्रमाणे मंत्राचा जप करून शिवलिंगावरती अर्पण करायचं. असं तुम्हाला एकशे आठ वेळा करायचं आहे. ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर ना तुम्हाला शिवलीला अमृत जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल, तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. यूट्यूबवरती तुम्हाला सर्च करायचं आहे आणि ते तुम्हाला श्रवण करायचं आहे. ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर न दोन्ही हात जोडून भगवान महादेवाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. ज्या कामासाठी तुम्ही हा उपाय केला आहे ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतरनं दोन तासानंतरनं ते शिवलिंग आपण तांदळाच्या राशीवरती ठेवलं होतं तर ते तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपण नेहमी ज्या जागेवरती ठेवतो तिथे तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. पाटावरती असलेल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत. दिवा हा तुम्हाला संध्याकाळपर्यंत चालू ठेवायचा आहे. यानंतरनं दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिव्याखाली आपण एकवीस तांदूळ भस्म लावून ठेवले होते तर ते तुम्हाला काढून आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. दिवा हा स्वच्छ करून तुम्हाला वापरायचा आहे. शिवलिंगाखाली आपण तांदळाची रास टाकली होती ती उचलून तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायची आहेत. बेलाची पानं जी आहेत, तीळ जे आहेत तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा एक अतिशय सुंदर आणि प्रभावी उपाय तुम्हाला उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. हा उपाय केल्याने कठीणातील कठीण इच्छा ही तुमची शंभर टक्के पूर्ण होईल. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न येणार नाहीत. कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.